भेटगाठ होत असते, संपर्कामध्ये येत असतात. अनेक लोक आजकाल मला पदवीधर शिक्षक आमदार म्हणायला लागले. वास्तविक पाहता ही उपाधी म्हणजे ही शब्दरचना काही घटनेमधली नाही आहे, परंतु आता लोक म्हणायला लागले की पदवीधर शिक्षक आमदार. आता ते का म्हणतात हे मला माहीत नाही. आमचे मित्रही मला म्हणतात का हो तुम्ही म्हणे जरा शिक्षकांवर जास्त भर देता. आता माझं असं म्हणणं आहे की जर पदवीधरमध्ये सगळे शिक्षकही पदवीधर आहेत आणि पदवीधर शिक्षकांचा बोलबाला जास्त आहे कारण त्यांची युनिटी ही जास्त आहे. निश्चित डॉक्टर असतील, इंजिनियर आहेत, वकील आहेत, वेगवेगळे जरी पदवीधर असले तरी त्यांची एनकी विजूभाऊ गेले इथनं, ते फारसे संघटित नाही आहे. शिक्षक हा वर्ग असा आहे की तो सगळ्या ठिकाणी संघटित आहे. एका शिक्षकालावर अन्याय झाला तर लगेच सगळ्या शिक्षक संघटना जागा होऊन ह्या कामं करत असतात. त्यामुळं बट नॅचरल काम करत असताना पन्नास साठ टक्के शिक्षकांची सुद्धा कामं पदवीधर आमदार म्हणून करावे लागतात आणि त्यामध्ये काही गैर नाही. या ठिकाणी बोलत असताना कुणीतरी जुन्या पेन्शनचा उल्लेख केला. निश्चित या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी पदवीधर आमदार झाल्यानंतर जुन्या पेन्शनची टोपी घालून शपथ घेतली आणि जुनी पेन्शन आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना, शिक्षकांना मिळाली पाहिजे ही आग्रहाची मागणी गेल्या दोन ते अडीच वर्षापासून प्रत्येक अधिवेशनामध्ये मी या ठिकाणी करतो आहे. आपल्याला कल्पना आहे की पूर्वी पद्धत होती ती आता बंद करून आता एन पी एस प्रणाली आलेली आहे आणि आता एन पी एस प्रणाली सुद्धा बंद नाही म्हणता येणार, पण एन पी एस प्रणाली असेल किंवा यू पी एस असेल, दोन पैकी एक कुठली तरी प्रणाली आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. कारण सध्याचं शासन आहे, राजकीय भाषण नसल्यामुळं काही मी या राजकारणावर बोलणार नाही आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता सध्याचं जे सरकार आहे त्यांची जुनी पेन्शन देण्याची मानसिकता ही नाही आहे. त्यामुळं त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व कर्मचाऱ्यांसाठी आणि शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी एन पी एस किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम या दोन पैकी कुठला तरी एक विकल्प आपण या ठिकाणी निवडावा आणि दोन हजार पाच नंतर जे लोक नोकरीला लागलेले आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं या ठिकाणी सरकारने म्हटलेलं आहे. मग आम्ही त्यांना असं विचारलं की ज्या पद्धतीनं इतर सरकारी कर्मचारी जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नोकरीला लागलेले आहेत त्या इतर कर्मचाऱ्यांना तुम्ही त्या ठिकाणी जुनी पेन्शन दिली आणि आमचे फक्त जे शिक्षक आहे की जे नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नोकरीला लागलेले आहे आणि ते जरी टप्पा अनुदानामध्ये काम करीत असले तरी ते सरकारी कर्मचारी आहे, मग त्यांना तुम्ही पेन्शन का देत नाही हा सवाल या ठिकाणी सरकारला मागच्या अधिवेशनामध्ये आणि त्याच्या मागच्याही अधिवेशनामध्ये आपण या ठिकाणी विचारलेला आहे.
त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की बुवा हे टप्पा अनुदानामध्ये काम करतात, त्यामुळे आम्ही यांना संपूर्ण शंभर टक्के अनुदान नसल्यामुळे आम्ही यांना जुनी पेन्शन देणार नाही. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलं की आपण यांना शंभर टक्के अनुदान दिलं नाही ही चूक शिक्षकांची नाही आहे, ही चूक सरकारची आहे. आपल्या तिजोरीमध्ये खणखणाट होता, आपल्याकडे पैसा नव्हता म्हणून तुम्ही त्यांना पैसे दिलेले नाहीये, त्यांना अनुदान दिलेलं नाहीये. त्यासाठी आमचा फक्त शिक्षक हा जबाबदार नाहीये. ज्याप्रमाणे तुम्ही पोलीस किंवा इतर कर्मचाऱ्यांना पेन्शन दिली आहे, दोन हजार पाच पूर्वीच्याही कर्मचाऱ्यांना, शिक्षक कर्मचाऱ्यांना आपण पेन्शन दिलीच पाहिजे. याकरता आमचे सव्वीस हजार कर्मचारी या राज्यामधले सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ती केस सुरू आहे. मागच्या अधिवेशनात आपण पाहिलं असेल, हा प्रश्न मी त्या ठिकाणी विचारला. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं की आम्ही सकारात्मक याचा विचार करू आणि आम्ही त्याबद्दल ॲफिडेव्हिट सुद्धा दाखल करू. तर हे ॲफिडेव्हिट कशा पद्धतीचं आपण त्या कोर्टामध्ये दिलेलं आहे हे आम्हाला सांगावं अशी मागणी आपण आता मागच्या अधिवेशनामध्ये केलेली आहे. आपल्याला या ठिकाणी सांगेल की आपल्यापैकी जी मंडळी यामध्ये असतील कृपा करून हे ॲफिडेव्हिट कुठल्या पद्धतीचं त्यांनी सबमिट केलेलं आहे आपल्या वकिलाच्या मार्फत आपण मला सांगावं, जेणेकरून पुढच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हे प्रश्न विचारणं सोपं होईल आपल्याला. आणि निश्चित आपण आशा करू की हे सव्वीस हजार कर्मचारी जे एक नोव्हेंबर पूर्वीचे दोन हजार पाच पूर्वीचे आहेत यांना निश्चित जुनी पेन्शन मिळेल, हा प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहोत. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या ज्याही सर्व संघटना आहेत त्या ठरवतील की आपल्याला एन पी एस घ्यायचं, यू पी एस घ्यायचं, का ह्या दोन्हीही न घेता शासनाशी परत भांडायचं, हे आपण आम्हाला सांगा. आणि मी त्या ठिकाणी निश्चित आपल्या हक्कासाठी भांडायला त्या ठिकाणी मी तयार आहे, एवढं या प्रसंगी आपल्याला या ठिकाणी मी सांगतो. असतील किंवा इतर काही पगाराचे असतील, लेट पगार होतात किंवा प्राध्यापकांचे जे काही प्रश्न असतात, टेम्पररी प्राध्यापकांचे जे आहेत, घड्याळी तासिकेवर काम करणारे प्राध्यापकांचे प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न सोडवण्याचं वेळोवेळी काम या ठिकाणी पदवीधर आमदार म्हणून मी या ठिकाणी करतोय. कारण मी नेहमी ही जाणीव ठेवतो बंधूंनो की या बुलढाणा जिल्ह्यामधनं आपण विधान परिषद अस्तित्वात आल्यापासून पहिल्यांदा विधान परिषदेचं हे पदवीधर आमदार आपण या ठिकाणी बुलढाण्यामध्ये नेमलेला आहे. आणि ही जाणीव नेहमी मला असल्यामुळं आपण जेही काम सांगता ते तत्परतेनं करण्याचं काम गेल्या दोन अडीच वर्षापासून आपण या सरकारमध्ये करत आहे. या ठिकाणी ग्रामीण भागामधल्या शाळांमध्ये सुधारणा व्हावी, ग्रामीण भागातील शाळांना निधी उपलब्ध व्हावा त्यामुळे डीपीसी मधून त्यांना निधी उप-, उपलब्ध व्हावा ही सुद्धा भावना काहींनी या ठिकाणी व्यक्त केली. डीपीएस मध्ये या ठिकाणी डीपीसी मध्ये सुरुवात झालेली आहे. त्या ठिकाणी एक स्वतंत्र आता हेड सुद्धा सुरू झालेला आहे. आणि ग्रामीण भागामध्ये आज जी शाळांची परिस्थिती आहे आपण पाहतो, अनेक जिल्ह्यामध्ये फिरत असताना आम्ही पाहतो की ग्रामीण भागामध्ये अनेक इमारती या शिकस्त झालेल्या आहेत. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना बसण्याची सुविधा नाही आहे, त्या ठिकाणी नीट पंख्याची सुविधा नाही आहे. आणि मग अशा वातावरणामध्ये आम्ही ही अपेक्षा करतो की त्या ठिकाणी विद्यार्थी असले पाहिजे. आणि आपल्याला कल्पना आहे की ग्रामीण भागातून आता हळूहळू विद्यार्थ्यांची संख्या कमी होत चाललेली आहे. याचं कारण हे नाही आहे की त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षण नाही आहे, पण आजकाल सर्व विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना वाटतं की माझा मुलगा हा चांगला शिकला पाहिजे, तो उद्या चालून चांगला, अ, त्या कुठल्या तरी पदावर गेला पाहिजे आणि सुरुवातीपासून त्याला इंग्रजी शिक्षण हे मिळालं पाहिजे, ही पालकांची आजकाल एक विचारसरणी झालेली आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातून लोक खोल्या घेऊन वगैरे तालुका लेवलवर असो, जिल्हा लेवलवर असो या ठिकाणी येतात आणि मोठमोठ्या शाळांमध्ये, इंग्रजी शाळांमध्ये आजकाल ते ऍडमिशन घ्यायला लागलेली आहे. असं नाही, आजकाल गरिबांना सुद्धा या शाळांमध्ये प्रवेश मिळतोय. पंचवीस टक्के मोफत शिक्षणाचा अधिकार असल्यामुळं आजकाल ज्या प्रायव्हेट सगळ्या शाळा आहेत, सीबीएसई असो किंवा I C S C असो किंवा I B बोर्डाच्या शाळा असो, त्या शाळांमध्ये सुद्धा या मुलांना आजकाल ऍडमिशन्स मिळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे हळूहळू ग्रामीण भागातली शिक्षण किंवा विद्यार्थी संख्या ही कमी व्हायला लागलेली आहे.